चंदगड विधानसभा मतदारसंघातील 700 मतदार घेत आहेत गृह मतदानाचा लाभ. 85 वर्षे वयापेक्षा जास्त आणि दिव्यांग व्यक्तीने नोंदवला आपला मतदानाचा हक्क. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी शासनाचा स्तुत्य उपक्रम. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 2 मे रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघातील 700 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क आपल्या घरातूनच बजावला. यासाठी शासन प्रतिनिधींनी घरोघरी जाऊन दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना आपला मतदानाचा हक्क दिला. यासाठी 25 पथकांची नेमणूक करण्यात आली होती. 271 चंदगड विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आगामी 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वयवर्ष 85 पेक्षा जास्त आणि दिव्यांग मतदारांना ज्यांना मतदान केंद्रापर्यंत जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावता येत नाही अशा व्यक्तींसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून देण्यात आली होती. चंदगड तालुक्यात 85 वर्ष वयापेक्षा जास्त 571 आणि दिव्यांग 129 अशा एकूण 700 मतदारांनी नोंदणी केली होती. या पार्श्वभूमीवर आज 25 पथके गावागावात जाऊन अशा त्यांचे मतदान घेत होते. एका पथकात 6 व्यक्तींची अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. उद्या 3 मे हा राखीव दिवस शिल्लक राहिलेल्या मतदारांसाठी वापरला जाणार आहे. शासनाने नव्याने वापरलेल्या या संकल्पनेमुळे वयोवृद्ध आणि दिव्यांग व्यक्तींमधून समाधान व्यक्त होत आहे. वयोवृद्ध, अंथरुणाला खिळून राहिलेल्या अथवा दिव्यांगांना यामुळे मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. ही गृह मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी गडहिंग्लजचे प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने, चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी विशेष परिश्रम घेतले.